हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये सकाळ सकाळच्या धावपळीसह पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. चला, आज जो सकाळचा मेनू आहे तो बऱ्यापैकी वेगळा आहे, म्हणजे भरपूर दिवस झाले बनवलेला नाही. आणि एक आहे पिहूच्या आवडीचा आणि दुसरा आहे आरोहीच्या आवडीचा. पिहूला जे लौकी असते ना त्याचे पराठे भरपूर आवडतात, म्हणून मी डिसाईड केलं की चला आज लौकीचे पराठे बनवते. आणि इतक्यात ना सतत ना ब्रेकफास्टसाठी जो शॉर्ट ब्रेकचा टिफिन असतो त्यासाठी ना पोहे, उपमा, फोडणीच्या शेवड्या किंवा मग इडली वगैरे वगैरे असंच चाललेलं. म्हटलं चला काहीतरी वेगळं बनवूयात, म्हणून रात्रीच जो आहे साबुदाणा भिजायला घातला होता, म्हणून आज मस्त साबुदाण्याची उसळ आहे ब्रेकफास्टसाठी. चला उसळ जी आहे ती नंतर बनवते, आधी जे आहे पराठ्यांचं पीठ भिजवून घेते. म्हणजे कसं उसळला फोडणी वगैरे देईस्तोवर मग हेही छान मुरून येतं. मी कोणत्याही प्रकारचे आता पराठे करायचे असले ना की त्यात ना काळ्या मिऱ्याची पावडर म्हणा, चाट मसाला किंवा मग कधीतरी पिझ्झा सीझनिंग, ऑर्गॅनो वगैरे घालत असते. त्यामुळे ना जरा चटपटीत चव येते आणि मुलांना भरपूर आवडतं. इतर काही नाही घातलं ना तरी चाट मसाला तर मी घालतेच घालते, म्हणजे तेवढा जरी घातला ना तरी चवीमध्ये भरपूर फरक पडतो. तुम्ही कधी ट्राय नसेल केलं तर ट्राय करून बघा. चला आता पराठ्याचं पीठ वगैरे भिजवून ठेवलं, तेवढ्या वेळात म्हटलं आपलं उसळला जे आहे फोडणी देते. बऱ्याच ठिकाणी साबुदाण्याची खिचडी म्हटल्या जातं, पण आमच्याकडे साबुदाण्याची उसळच म्हणतात. सो तीच करते आहे अगदी सिंपल पद्धतीने. सकाळी कितीही लवकर उठा, कितीही प्लॅनिंगने कामं करा, घाई गडबड होतेच. आणि बघा अशी घाई गडबड ना बऱ्याचदा आपल्या जीवावरही बेतते. आता असा पाय घसरला होता ना माझा, पण बऱ्यापैकी मी तोल सांभाळला म्हणून झालं, नाहीतर गॅसचा जो ओटा आहे तो माझ्या कमरेला वगैरे असा लागला असता की विचारू नका. आणि खरंच विचारूच नका, कारण इतकी घाई गडबड असते ना यावेळेस का काय कसं म्हणजे काय मॅनेज करावं कळत नाही. पण होऊन जातं ते. अशा घाई गडबडीत जे आहे कामं पटपट पटपट होऊन जातात. चला पिहूचा जो आहे पराठा इथे रेडी आहे. आधी पिहूला जेवायला देते. त्याला ना सवय झालेली, आता पहिली पोळी तव्यावर पडली का तो त्याचा आवरून बसलेला असतो, म्हणजे आंघोळ वगैरे फक्त त्याची झालेली असते. आधी जेवण करून घेतो आणि मग निवांतपणे जो आहे तो म्हणजे त्याची त्याची तयारी करत असतो. रात्रीच बऱ्यापैकी त्याचे कपडे वगैरे सर्व मी आणून ठेवत असते, त्यामुळे मग त्याला मम्मा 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 करावं लागत नाही. आणि मीही सकाळी म्हणजे जरा निवांत वेळ मिळतो मग मला, नाहीतर मग त्याला कपडे द्या, त्याला हे द्या, त्याला ते द्या, असे मला फेऱ्या माराव्या लागतात का विचारू नका. तसंही म्हणजे कितीही काढून ठेवलं तरी त्याचं चाललेलं असतंच म्हणा थोड्याफार प्रमाणात, आणि त्यामुळे मग माझी अशी ही धावपळ जी असते ती होत असते. पण चला कितीही प्लॅनिंग केलं, कितीही प्रयत्न केले तरी एवढी धावपळ ती तर होणारच.
आरोहीला जेवायला घेऊन आले सोबत जे आहे आता आरोहीची वेणी वगैरे घालायची आहे. आणि पिहू बघितलं ना तुम्ही, पिहूचं जेवण वगैरे मस्त झालेलं आहे, कपडे घातलेत, पण त्याला त्याचं जे शर्ट आहे ना ते प्रेस करून हवं होतं. सो त्यामुळे बघा असा रुसून बसलेला आहे. सो त्याचं इतक्या घाईगडबडीत शर्ट पण प्रेस केलं. आता नवीन त्याचं चालू झालेलं आहे, त्याला रोज शर्ट प्रेस करून लागतं, वडी त्याला चालतच नाही म्हणजे शाळेच्या कपड्यावर तरी. सो त्यामुळे माझं एक काम वाढलेलं आहे, त्यामुळे कधीतरी होते चिडचिड, पण आरोहीचे पप्पा असले की मग ते काम ते करून घेत असतात. मी ना आधी बऱ्यापैकी ऐकलेलं आहे का मुलं ना मुलीपेक्षा बरेच जे आहे चिडचिडे असतात, हट्टी असतात. मुलींना लहानाचं मोठं करणं सोपी आहे, पण मुलांना भारी आहे, म्हणजे बरंच ऐकून होती. आणि आधी मला असं वाटायचं छे छे असं काही नाही, कारण माझा पिहू बऱ्याच गोष्टी ऐकायचा आणि खूप छान वागायचा. पण आत्ता मात्र इतका त्रासून सोडतो ना कधी कधी, म्हणजे भरपूर हट्ट करतो. मे बी म्हणजे छोटा आहे अजून म्हणून करत असेल, किंवा माझा पर्सनली अनुभव जरा वेगळा असेल. तुमचा काय अनुभव आहे याबाबतीत नक्की माझ्यासोबत शेअर करा. चला, मुलं गेली की पहिलं काम माझं असतं जे हा पॅसेज आहे ना हा झाडून काढत असते. तसे तर दादा येतात झाडणारे, पण ते माहीत आहे तुम्हाला त्यांना इतक्या सर्व बिल्डिंग झाडायचे असतात, त्यामुळे ते ना एक झाडू कुठे तर एक झाडू कुठे लावतात आणि ते काही मग मला पटत नाही. त्यामुळे तेवढं झाडून तरी जे आहे मी मुलं गेल्या गेल्या घेत असते, कारण आत्ता जर झाडलं तरच ते झाडलं जातं, नाहीतर एकदा का विसर पडला की मग ते दादाच्या हातानं जे आहे झाडल्या जात असतं. आणि त्यानंतर क्लीन होतो तो म्हणजे माझा हॉल. हॉल मला एनी टाईम क्लीन लागतो, म्हणजे कधीतरी बेडरूममध्ये असला पसारा तरी मला काही फारसा फरक पडत नाही, ठीक आहे किचनमधलाही चालून घेईल मी, पण माझ्या हॉलमध्ये पसारा असलेला मला जमतच नाही. म्हणजे एकतरी रूम ना अशी असावी का तिथे येऊन आपण बसलं की हां म्हणजे एकही काम आपल्या डोळ्यासमोर दिसायला नको आणि सर्व जागेवर नीटनेटकं आणि स्वच्छ दिसलं ना की येणाऱ्या ज्या फिलिंग्स आहेत किंवा जो उत्साह असतो ना तो काहीतरी नेक्स्ट लेवलचा असतो. बरं चला, लिव्हिंग रूमही माझी आवरून झाली. आणि आज बघा गॅलरी अजूनही बाल्कनी जी आहे ओपन केलेलीच नव्हती, कारण आता जी गुलाबी थंडी म्हणतात ना हळूहळू जी सुरुवातीची असते हिवाळ्याच्या, तशी वाटायला लागलेली आहे. आणि पिहूला थंडी सहन होत नाही, आंघोळ झाल्या तो फॅन दरवाजे सर्व सर्व बंद करत असतो. सो ते आता मी ओपन केलं आहे आणि आत्ता झालेला आहे स्टार्ट माझा मी टाईम. आत्ताचे हे 5 मिनटं माझ्याकडनं कोणीच हिसकावून घेऊ शकत नाही. या वेळेला ना कधीच कधीच कोणीच नसतं माझ्याकडे, त्यामुळे ही वेळ फक्त माझी असते. आणि खरंच आवडतं मला एकांतामध्ये भरपूर वेळ घालवणं आवडतं. जास्त वेळ नाही मिळाला तरी हा जो वेळ आहे तो मी यासाठीच राखून ठेवलेला आहे. मस्त एकटी जी आहे बाहेर पक्ष्यांचे खेळ, माझे झाडं झुडपं पाहत मी इथे उभी असते, सोबत काही ना काही खायला प्यायला असते, त्यामुळे निवांत वाटतं आणि खूप छान वाटतं. निवांत म्हणजे मी अगदीच निवांतच राहते असं नाही, सोबत सोबत माझी छोटी मोठी जी कामं आहेत चाललेली असतात. कारण गार्डनमध्ये आलं ना अशी कामं दिसतात ना भरभर डोळ्यासमोर, आणि मग प्रत्येक वेळेस कसं असतं की ठीक आहे नंतर करते नंतर करते, पण आता मी ठरवलं आहे गार्डनमध्ये आलं जे दिसलं ना ते काम तेव्हाच करायचं. म्हणजे काही काम पानं सुकलेली असतात ती तोडून टाकायची, किंवा मग आता झाडं भरपूर आहेत पण होतं कसं काही पार्टमध्ये ना या बाल्कनीच्या ऊन येत नाही, सो तिथली झाडं उन्हात ठेवायची, जास्त उन्हात असलेली झाडं तिथे ठेवायची. असे छोटे मोठे कार्यक्रम जे आहेत, कामं जे आहेत ना माझे सतत सतत चाललेले असतात. पण खरं तर हे कामं म्हणता येणार नाही, कारण हेच कामं जे आहेत मला भरपूर आनंद देत असतात. सो त्यामुळे मी याला कामं नाही म्हणणार, तर ही माझ्या आनंदासाठी मी दिलेली कामाची म्हणा किंवा वेळेची इन्व्हेस्टमेंट आहे असं म्हटलं तरी चालेल. आज ना मुलांना टिफिनवर उसळच दिली आणि ठरलेलं होतं का आमच्यासाठी ही ब्रेकफास्टसाठी उसळच होऊन जाईल, पण ती जरा कमी पडली, उसळ पडली कमी.
पण झालं काय,
आता उसळ कमी पडली, ती आरोहीच्या पप्पांना देऊन दिली खरी, पण मला लागलेली होती भूक, कारण मला सवय आहे सकाळी सकाळी ब्रेकफास्ट करायचा. सो कंटाळा भरपूर आला होता. ते होतंच बघा, सर्व आवरून वगैरे ठेवल्यावर पुन्हा ब्रेकफास्ट बनवा, तेही स्वतःसाठी, आणि त्या गोष्टी म्हणजे नको वाटतात, पण मी करते. बघा आपण सकाळ दुपार संध्याकाळ घरच्यांसाठी सर्वांसाठी सर्व काही करतो, दिवसभर आपला किचनमध्ये जातो म्हटलं तरी चालेल. मग आपल्याही आवडीचं किंवा आपल्याही गरजेचं काहीतरी बनवायलाच म्हणजे का आपण नको म्हणावं किंवा आळस करावा, नाही का? म्हणून मी तर बाई मस्त पोहा बनवला, थोडंसं पनीर होतं तेही भाजून वगैरे घेतलं, मस्त पोटभर ब्रेकफास्ट केला. आणि आता हा नेहमीचाच आमचा आवळा आणि बीटचा ज्यूस, नेहमीचाच म्हणजे आठवड्यातनं म्हणजे 5 किंवा 6 दिवस तरी आमच्याकडे बनतोच बनतो आणि आम्ही नवरा बायको आवडीने पिऊन घेतो तो. पण आज हे आवळे कट करताना दोन्हीही चाकूंनी इतका त्रास दिला का विचारू नका. आणि तेव्हा क्लिक झालं की आपण बायका किती साऱ्या वस्तू घरात भरत असतो ना, म्हणजे हेही पाहिजे मला, तेही पाहिजे मला, तेही पाहिजे, आणि नंतर पॅक करून ठेवून देतो आणि गरज असली तरी ते काढायचं कंटाळा येते किंवा मग आपण ती सरळ म्हणजे ती गोष्टीचा आपल्याला विसरच पडतो. आणि कधी कधी मीही त्यातलीच बनून जाते बघा. काही महिन्यापूर्वी मी चाकूला धार लावायचं जे शार्पनर असतं ते बोलवलं होतं, पण आता माझं कसं आहे म्हणजे आमची किचन ही साधी किचन आहे, त्यामुळे ट्रॉल्या असल्यानं की गोष्टी आपल्याला पटकन मिळू शकतात, पण एकदा का एखाद्या डब्यात एखादी गोष्ट ठेवल्या गेली का मग ती सापडणं किंवा तिची आठवण येणं दूरच. सो तसंच काहीसं झालेलं. पुढे काढतेच मी, ते दाखवतेच तुम्हाला, पण त्याआधी बीटचा ज्यूस मस्त एन्जॉय केला. त्यानंतर पराठे बनवायचे होते. खरं तर पराठे गरम गरमच आम्हाला खायला आवडतात, पण आता लौकीचे पराठे म्हणा किंवा पालक मेथीचे म्हणा, काय होतं त्याला ना थोड्या वेळानं पाणी सुटायला लागतं आणि मग ते पराठे बनवणं इतकं भारी होऊन जातं. सो त्यामुळे म्हटलं चला पराठे बनवून घेऊ. आरोहीच्या पप्पांना जेवायला देऊन दिलं आणि बाकीचेही पराठे मी मस्त इथे बनवून ठेवलेत. जो काही पसारा वगैरे होता तो मी आधीच आवरला होता, त्यामुळे आत्ता मला तेवढं फारसं लोड नव्हतं.
आणि चला आता मी ज्या गोष्टीबद्दल बोलत होते तुमच्यासोबत थोड्या वेळापूर्वी ती आता दाखवते. बघा, ही माझ्या घरातली अशी एक टाकी आहे की जे काही एक्स्ट्राचं सामान असतं ते सर्व मी त्यामध्ये गोळा केलेलं आहे. म्हणजे खूप छोट्या छोट्या गोष्टी ज्या मला बऱ्याचदा लागतात किंवा लागतही नाहीत. जसं हे चाकू शार्प करायचं शार्पनर म्हणा किंवा पावभाजीचं ते येतं ना ती गोटायची, ते एक्स्ट्राचे झारे, एक्स्ट्राचे चम्मच बरंचसं यामध्ये माझं ठेवलेलं असतं. आता ट्रॉल्या नाहीत म्हटल्यावर अशी ॲडजस्टमेंट ही करावीच लागते. बरं, हे शार्पनर मी मिशोवरनं बोलवलं होतं आणि फक्त 100 रुपयाच्या जवळपास आहे हे, पण युजफुल भरपूर आहे. पण बरेच दिवसापासून या टाकीमध्ये होतं, त्यामुळे मला ना खरं तर याचा विसरच पडला होता. दोन्हीही चाकू भयंकर बोथट झालेले होते. मिशोवर माझं चाललेलं होतं सर्चिंग आणि काही चाकू बघा भरपूर ट्रेंडिंग आहेत, सो ते माझा घ्यायचा विचार चाललेला, म्हणूनही मी हे काढायचा ना कंटाळा करत होती. पण खूप इफेक्टिव्ह आहे बघा. फक्त 4-5दा त्यातनं असं फिरवला ना चाकू की लगेच चाकूला धार येऊन जाते आणि तीही खूप छान. सो दोन्ही चाकूला जे आहे मी इथे धार लावून दिली. तुम्हाला हे प्रोडक्ट पाहिजे असेल ना तर मी याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, नक्की चेकआउट करा, खूप युजफुल प्रोडक्ट आहे.
मी ना सर्व कामं आटोपले आणि जर हॉलमध्ये येऊन बसले, TV चालू केली तर म्हणजे कलर्सच जे आहे चॅनल स्टार्ट झालं आणि त्यावर चालू होतं बिग बॉस.
म्हणजे मी आधी पाहायची आणि मी हे अनुभवलेलं आहे. आपण एखादी गोष्ट तीच ती तीच ती रिपीटेडली जेव्हा पाहतो, तेच अग्रेशन, तेच त्यांची भांडणं, तेच ते, तर आपल्या मानसिकतेवर किंवा आपल्या आवाजावर, टोनवर त्याचा इफेक्ट होतो बरं का. अनुभवलेला आहे मी, म्हणून तुम्हाला सांगते आहे. कितीही नाही म्हटलं ना तरीसुद्धा याचा इफेक्ट आपल्या मेंटॅलिटीवर होतो, आपल्या स्वभावावर होतो आणि बऱ्यापैकी आपण चिडचिड होतो, कारण त्यात सतत चिडचिड, भांडणं, रडणं, एकमेकांच्या चुगल्या करणं हेच चाललेलं असतं. त्यामुळे मी तर या 4-5 वर्षात म्हणजे मी लास्ट सीझन बघितला होता बघा, जेव्हा तो सिद्धार्थ होता ना, सेना सिद्धार्थ, तो बघितला होता, तेव्हापासनं तर मी पाहणं सोडलेलं आहे आणि तो एपिसोड तर भयंकर त्रासदायक होता. सो बिग बॉसचं जे व्यसन आहे माझं तरी सुटलेलं आहे. तुम्हाला असेल ना तर लवकरात लवकर सोडायचा प्रयत्न करा, कारण खरंच त्याचे इफेक्ट जे आहेत आपण कितीही नाही नाही म्हटलं तरी आपल्या माइंडवर होत असतात. म्हणून चला मी आत्ताच इथे जे आहे हे स्टॉप करते आणि माझ्या पुढच्या कामांना सुरुवात करते.
बरं चला, आता झालेली आहे सायंकाळ आणि आज मी नेसणार आहे ही मस्त लाल चटूक साडी. आणि ही साडीसुद्धा मी मिशोवरनं फक्त अंडर 500 घेतलेली आहे आणि मला भयंकर आवडलेली ही साडी. कलर फार गोड आहे आणि तुम्ही भरपूरदा माझ्या अंगावर हिला बघितलं असेल, कारण खरंच खूपच हलकी फुलकी आहे, इझी टू कॅरी आहे, इझी टू वेअर आहे आणि इझी टू वॉशसुद्धा आहे. इझिली खरंच वॉश केल्या जाते. चला, हलका फुलका मेकअप केला आहे मी, जरा छोटे मोठे दागिनेही घालते. बऱ्याचदा मला कमेंट येते का ताई मेकअपचा व्हिडिओ बनव, पण खरं सांगू का माझ्याकडे मेकअप प्रोडक्ट्सच जास्त नाही आहेत, त्यामुळे मला प्रश्न पडतो की दाखवू तरी काय मी. तसं यापूर्वी मी काही मेकअपचे व्हिडिओ केलेले आहेत, म्हणजे CC cream use करून किंवा मग जे NYBचं फाउंडेशन वगैरे यूज करून. सो ते मी ना या व्हिडिओच्या शेवटी लावते. तुम्हाला आवडत असेल ना मेकअप करायला तर तुम्ही ते व्हिडिओ ना नक्की चेकआउट करा. म्हणजे हलका फुलका मेकअप करायचा असेल तर ते व्हिडिओ तुम्हाला नक्की हेल्पफुल ठरतील. थोडेफार केसही म्हटलं इथे सेट करून घेते, भरपूर दिवस झाले म्हणजे स्ट्रेटनिंग वगैरे काही किंवा काहीच वेगळं केलेलं नव्हतं, पण म्हटलं चला जरा वेगळं करते. आणि पाठीमागे ना आरोही डान्स करत होती, म्हणून माझाही इथे जे आहे थोडा थोडा डान्स करणं चाललेलं होतं. आणि आज भरपूर दिवसानंतर माहीत नाही का पण मी मस्त म्हणजे हॅपी हॅपी फील करत होती, मला जरा फ्रेश वाटत होतं. आणि तसंही माझी मुलं माझ्यासोबत असली ना की मी भरपूर आनंदित असते. आणि हा सर्व मेकअप कशासाठी चालला आहे तेही सांगते. आमच्या कॉलनीमध्ये म्हणजे देवी बसलेल्या आहेत, सो आज तिथे बरेच कार्यक्रम आहेत. होम मिनिस्टर स्पर्धा होणार आहे आणि काय ते तळ्यात मळ्यात आणि बऱ्याचशा गोष्टी. हे मला आत्ता वेळेवर कळलं आणि मी पटपट रेडी झाले. आणि पण कार्यक्रम मला असं वाटलं की 7ला स्टार्ट होतो, त्यामुळे मी ना पटपट जे आहे पोळ्या वगैरे करून घेतल्यात, नंतर रेडी झाली फक्त 7 वाजेस्तोवर. आणि त्यानंतर मग कळलं की अरे कार्यक्रम तर 8, 8:30, 9लाच स्टार्ट होईल, पण तरी म्हटलं आता इतकी मस्त रेडी झालेली आहे तर ठीक आहे ना, राहते अशी थोडा वेळ, कारण मला आवडतं साडी कॅरी करायला. आणि मला असं वाटतंही की मला साडी सूट होते सुद्धा. तुम्हाला काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा, कशी दिसते आहे तेही कमेंट करून नक्की सांगा. चला आता दिवे वगैरे लावून घेते. पोळ्या वगैरे ना करून झाल्या होत्या माझ्या, राहिली होती भाजी. आणि म्हणजे मला असं वाटलं होतं की अरे स्वयंपाक करत बसलं की मग आपल्याला वेळ होईल, प्रोग्राम अटेंड करता येणार नाही असं तसं, त्यामुळे भाजी मी राहू दिली होती. पण नंतर मग भाजी बनवायला घेतली. अश्विनीलाही मी 7चाच टाईम दिला होता, त्यामुळे तीसुद्धा 7 वाजताच रेडी झाली आणि माझ्याकडे येऊन बसली.
मग काय, मस्त गप्पा गोष्टी करता करता माझी भाजी झाली, सोबत गॅसचा ओटा घासून घेतला, थोडेफार भांडे घासायचे होते तेही घासले. आणि त्यानंतर आम्ही आलोत आता म्हणजे देवी जिथे बसलेली आहे तिथे. इथे ना आज खूप छान छान प्रोग्राम अरेंज करण्यात आले होते
आणि भरपूर गर्दी झालेली होती बघा. आणि या दादांनी तर इतकं छान संचालन केलं आणि बरेच कार्यक्रम होते. जसं सर्वात आधी तर तळ्यात मळ्यात झालं, त्यानंतर होम मिनिस्टर झालं, भरपूर मजा मस्ती केली पण बायकांनी. मी फक्त पाहायचं काम केलं. खरं सांगू का, म्हणजे साडीमध्ये ते तो कॉन्फिडन्स नव्हता की तिथे जाऊ आणि उड्या मारू किंवा धावपळ करू, नव्हता माझ्या तेवढा कॉन्फिडन्स. किंवा मी तुम्हाला काल परवाही सांगितलं की माझे टोंगडे आणि पाय एवढ्यात भरपूर दुखत आहेत आणि बऱ्याचशा गोष्टी, त्यामुळे ना म्हणजे नाहीच झाली माझी हिंमत की तिथे जाऊन खेळू दे, कारण तिथे सर्व बायका बसलेल्या, त्यामागे माणसं वगैरे आणि बरीचशी गर्दी होती. सो एवढ्या गर्दीत म्हणजे <laughs> आत्ता मला खरं सांगते पस्तावा येत आहे. तेव्हा खेळायचं तेव्हा खेळली नाही आणि त्यानंतर इतकी पस्तावली मी, कारण घरी आल्यानंतर नाही, तिथेच माझी आरू माझ्यावर इतकी नाराज झाली का विचारू नका. घरी आल्यावर तर अक्षरशः ती माझ्यावर ओरडली अगदी आईसारखं की मम्मा तू आम्हाला किती सांगते गं, कॉन्फिडंट राहा, हे जग असं आहे, ते जग तसं आहे, आपण कधीच मागे राहायचं नाही, असं नाही करायचं, आणि तूच आज का अशी वागली, तू का नाही खेळली. मला म्हणजे तिचे सेंटेन्स माहिती आहे का, मला तुझ्याकडनं खूप अपेक्षा होत्या, पहिल्यांदा माझी मम्मी खेळेल. सो मी तिला तेच म्हटलं, बाळा पहिल्यांदा होतं म्हणून मी नाही खेळली आणि नव्हता माझ्यात कॉन्फिडन्स होतं माहिती आहे का, सतत घरात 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 करून करून ना आपण आपला कॉन्फिडन्स बऱ्याचदा म्हणजे स्वतःहून कमी करत असतो म्हटलं तरी चालेल. लग्नाआधी मी अशी होती माहिती आहे का, मला उभं केलं, स्नेहा आत्ता भाषण दे, स्नेहा आत्ता यामध्ये पार्टिसिपेट कर किंवा हा डान्स कर, मी करून घ्यायची. पण आता असतात परिस्थिती, आपल्यासोबतची लोकं जी आपल्याला बदलवत असतात, तशी मी आता बऱ्यापैकी बदललेली आहे. आणि पण आता मला ना पूर्वीसारखं व्हायचं आहे आणि त्यासाठी मी खरंच प्रयत्न करणार आहे. कारण आज माझी आरोही मला जे काही बोलली ना त्यामुळे खरंच माझे डोळे म्हणजे उघडले म्हटलं तरी चालेल. अगदी माझ्या आईसारखं तिने मला समजावून सांगितलं, रागवली, इवन तिच्या डोळ्यात पाणीही आलं होतं. सो ते पाहून मी खरंच खूप हर्ट झाली खरं तर, आणि विचार करायला तिने मला ना म्हणजे आता भाग पाडलेला आहे. सो चला, खरंच स्वतःसाठी काहीतरी पाऊल उचलावं लागेल, मला बाहेर पडावं लागेल. ठीक आहे, घरचे नाही कमवण्यासाठी बाहेर पडू देत, पण थोडं मला सोशल व्हावं लागेल आता, अशी जाणीव मलाही होत आहे. बघू आता काय करायचं ते मला ठरवायचं आहे. चला, आजचा व्हिडिओ जो आहे मी इथे संपवते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.